नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज एका विषयावर मी मुद्दाम भाष्य करणार आहे आणि तो विषय आहे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या मृत्यूबद्दलचा. कालच आमदार रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन काही शंका उपस्थित केल्या. त्याला अनुसरून माझी आजची ही कविता आणि त्याच्यावरचं भाष्य मी आपल्यासमोर सादर करतोय. आणि त्याचं कारण म्हणजे आपल्या हिंदू पौराणिक ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे की माणसाचं आयुष्य शिल्लक असताना सुद्धा त्याला मृत्यू येतो. त्याला गंडांतर मृत्यू म्हणतात. मृत्यू येऊ शकतो. आता या याच्यावर कुणी विनोद म्हणून हसतील, कारण ज्यांना देव मानायचा नाही, ज्यांना धर्म मानायचा नाही, ज्यांना संस्कृती मानायची नाही, ज्यांना पुनर्जन्म मानायचा नाही, हिंदू धर्माची संस्कृती आणि पौराणिक ग्रंथ ही अंधश्रद्धा आहे असं ज्यांना बडू बडू सांगायचं आहे, स्वतःची बडवून घ्यायची आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही. हे मी पहिल्यांदा स्पष्ट करू इच्छितो. हा श्रद्धेचा विषय आहे आणि आमची आमच्या धर्मावर, आमच्या धर्मातल्या पौराणिक ग्रंथावर आणि त्यात सांगितलेल्या माहितीवर नितांत श्रद्धा आहे. त्याला तुम्ही काहीही म्हणा, आणि ती श्रद्धा बाळगण्याचा आणि ते लोकांसमोर आणण्याचा अधिकार आम्हाला आहे. आम्ही ते लोकांवर मत लादणार नाही, परंतु मत मांडण्याचा अधिकार मात्र तो संविधानानं दिलेला आहे. तुम्हाला जसा बडवायचा दिलाय तसा आम्हालाही बडवायचा दिलाय. त्याच्यामुळं मी त्याचा आधार घेऊन पौराणिक ग्रंथाचा सांगतो की आयुष्य शिल्लक असताना मृत्यू येऊ शकतो आणि मृत्यूमध्ये तीन प्रकारचे मृत्यू पौराणिक ग्रंथामध्ये सांगितलेले आहेत. या तीन प्रकारच्या मृत्यूमध्ये एक अधिभौतिक मृत्यू, अधिदैविक मृत्यू आणि आध्यात्मिक मृत्यू असे मृत्यूचे तीन प्रकार आहेत. त्याच्यापैकी तिसरा जो मृत्यू आहे आध्यात्मिक, तो आयुष्य संपल्यानंतर येतो. परंतु अधिभौतिक आणि अधिदैविक जो मृत्यू असतो तो आयुष्य शिल्लक असताना येतो. आणि मग मनुष्याच्या आयुष्याची मर्यादा ही शंभर वर्षाची आहे. मग आयुष्य शिल्लक असताना तो जर वारला तर त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो आणि राहिलेलं आयुष्य भोगावं लागतं. आणि म्हणून आपण उदाहरण पाहतो की एखादा जन्माला येतो दहाव्या वर्षी मरतो, एखादा जन्माला येतो चौदाव्या वर्षी मरतो, एखादा जन्माला येतो चार पाच दिवसच जगतो. का? <clears throat> तर त्याचं तेवढं आयुष्य शिल्लक राहिलेलं असतं. एखादा शंभर वर्ष जगतो, परंतु शंभरीतलं जे काही शिल्लक राहिलेलं आहे ते त्याला पुन्हा भोगावं लागतं. मग असे जे दोन मृत्यू आहेत, गंडांतर मृत्यू, ते टाळता येतात. अधिभौत पौराणिक ग्रंथात सांगितलंय की अधिभौतिक मृत्यू जो आहे तो डॉक्टरी विलाजाने टाळता येतो.
अधिभौतिक जो मृत्यू आहे तो रासायनिक औषधं किंवा केमिकल औषधं, ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक, आयुर्वेदिक जे जे औषधं असतील ते औषध घेऊन टाळता येतो. आणि अधिदैविक जो मृत्यू असतो तो नामजपामुळे, धर्माच्या आचरणामुळे, दैवी शक्तीचा आधार घेऊन तो टाळता येऊ शकतो. मुद्दा महत्त्वाचा असा आहे की हा मृत्यू आयुष्य शिल्लक असताना येतो, परंतु आयुष्य संपल्यानंतर जो येणारा मृत्यू आहे तो कोणालाही टाळता येत नाही. आणि याचं सुंदर उदाहरण महाभारतामध्ये दिलेलं आहे की महाभारतामध्ये ज्यावेळेस अभिमन्यू वयाच्या चौदाव्या वर्षी चक्रव्यूहामध्ये फसला आणि तो सर्वा देखत, अगदी गोपाल कृष्णा देखत मृत्यू पावला, मग त्याचा मृत्यू कृष्णालाही टाळता आला नाही, कारण त्याचं आयुष्य फक्त चौदा वर्ष शिल्लक होतं. आणि म्हणून या मृत्यूवर भाष्य करणारी मी कविता आज जी मागणी व्हायला लागलेली आहे की हा घातपात आहे, हा अपघात नाही, चौकशी अंती समोर येईलच, काहीही असू शकतं, परंतु माझा मुद्दा हा आहे की आयुष्य शिल्लक असताना आता जे लोक म्हणतात पत्रकार परिषदेमध्ये ते असं झालं नसतं तर दादा आपल्याबरोबर आज असते, असं झालं नसतं तर दादा आज आपल्याबरोबर असते, म्हणजे ही अंधश्रद्धा म्हणणारे सुद्धा पत्रकार परिषदेत तसं म्हणतात की असं जर झालं नसतं तर दादा आज आपल्याला दिसले असते. याचाच अर्थ असा आहे की त्यांचं आयुष्य शिल्लक असतं, शिल्लक होतं, परंतु तो गंडांतर मृत्यू तो असतो, तो घातपाताचा किंवा अपघाताचा विषय, त्यावर आज माझं भाष्य नाही. परंतु आयुष्य शिल्लक असताना मृत्यू येतो याच्यावर मी आज हे माझं काव्य आणि माझं भाष्य सादर केलेलं आहे. ऐकूया माझी कविता अपघात, मृत्यू, शंका आणि चौकशी अशा शीर्षकाची ही कविता नक्कीच आपल्याला आवडेल. ऐकूया. मृत्यू अंतिम सत्य असलं तरी अपघाती मृत्यू टाळता येतात. मृत्यू अंतिम सत्य असलं तरी अपघाती मृत्यू टाळता येतात आणि रोजच्या टेक्निकल कामाचे नियम मनात असलं तर पाळता येतात. नियतीपुढे सामान्य माणसाचे सर्वच उपाय जरी क्षीण आहेत, नियतीपुढे सामान्य माणसाचे सर्व उपाय जरी क्षीण आहेत तरी हिंदू पौराणिक ग्रंथानुसार मृत्यूचे प्रकार तीन आहेत. मी आत्ताच सांगितलं, अधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक असा त्यांचा आशय असतो. कोणाला पटो अथवा न पटो, हा श्रद्धेचा विषय असतो. हे मी आधीच बोलून गेलो की तुमच्यावर मी लादत नाहीये की हे याला खरंच माना म्हणून. आमची श्रद्धा आहे, आमची धर्मावर श्रद्धा आहे, आमच्या धर्मग्रंथावर श्रद्धा आहे आणि त्याचा आधार घेऊन मी आपल्याला हे सांगू लागलेलो आहे. तिन्हीपैकी आध्यात्मिक सोडून बाकीचे दोन चुकवता येतात. तिन्ही मृत्यूपैकी आध्यात्मिक सोडून बाकीचे मृत्यू चुकवता येतात आणि वेळेत सगळी काळजी घेऊन आलेले यमदूतही रुकवता येतात. आयुष्य असताना आलेल्या मृत्यूला पुनर्जन्माचा पर्याय असतो. आयुष्य शिल्लक असताना आलेल्या मृत्यूला पुनर्जन्माचा पर्याय असतो. पुन्हा जन्म घेऊन ते पूर्ण करायचा निसर्गाकडे न्याय असतो. कुणाच्या थोड्याशा दुर्लक्षामुळे एवढा अनर्थ झालाय काय हे चौकशी अंती उघड होईल. कुणाच्या दुर्लक्षामुळे किंवा अजून कशामुळे एवढा अनर्थ झालाय काय आणि अत्यंत कर्तृत्ववान उमदा नेता सर्वांना सोडून गेलाय काय. आध्यात्मिक असलेला मृत्यू मात्र कुणालाच थांबवता येत नाही. आयुष्य संपल्याने जावंच लागतं, मरण लांबवता येत नाही. महाभारतात आध्यात्मिक मृत्यूचा एक प्रसंग घडला होता. महाभारतात आध्यात्मिक मृत्यूचा एक प्रसंग घडला होता. कृष्णासमक्ष अल्पवयीन अभिमन्यू मृत्युमुखी पडला होता. म्हणूनच अचानक झालेल्या मृत्यूची कसून चौकशी झाली पाहिजे. म्हणूनच अचानक झालेल्या या मृत्यूची कसून चौकशी झाली पाहिजे. कुठलाच विलंब न करता त्या त्यात पारदर्शकता आली पाहिजे. वेळेला महत्त्व देणाऱ्या नेत्याच्या मृत्यूचं गूढ उकलायला हवं. वेळेला महत्त्व देणाऱ्या या नेत्याच्या मृत्यूचं गूढ उकलायला हवं आणि मुद्दाम वेळ काढूपणा करणाराला तात्काळ तिथून हाकलायला हवं. महाराष्ट्राच्या मनातल्या शंकेचं वेळेत निराकरण झालं पाहिजे. महाराष्ट्राच्या मनात असलेल्या या शंकेचं वेळेत निराकरण झालं पाहिजे आणि दादांच्या रोखठोक स्वभावाप्रमाणेच स्वभावाचंच चौकशीत अनुकरण झालं पाहिजे. महाराष्ट्राच्या मनातल्या शंकेचं वेळेत निराकरण झालं पाहिजे आणि दादाच्या रोखठोक स्वभावाचंच चौकशीत अनुकरण झालं पाहिजे. बरोबर आहे की नाही? माझं आजचं भाष्य आणि कविता आवडली असेल तर या कवितेला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.